स्वामी भक्त हो, श्रीमद भागवतामध्ये 11वा स्कंद जो आहे, 11वा स्कंद तो भगवंताचा त्यांचा अत्यंत प्रिय भक्त उद्धव याच्याशी झालेला संवाद आहे आणि तोच उद्धव गीता म्हणून सुपरिचित आहे, उद्धव गीता. आणि त्या उद्धव गीतेवर उत्तम आणि समर्पक असं भाष्य, त्यावर टीका लिहिण्याचं काम संत श्री एकनाथ महाराजांकडून झालं आणि तेच श्री एकनाथी भागवत म्हणून सर्वांना परिचित आहे. तर त्या एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये घडलेला एक प्रसंग आपल्याला सांगतो. एकनाथ महाराज जे होते ते ब्रह्मकुलामध्ये उत्पन्न झाले होते, मात्र त्यांच्या ठाई निरंतरपणे त्यांच्या गुरूंच्या कृपेने, श्री janardan स्वामींच्या कृपेने निरंतरपणे समभाव वास्तव्यास असायचा. निरंतरपणे ते समभावात असायचे आणि ते सर्वांना मराठीमध्ये वेदांत शिकवायचे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट. समभाव असल्याने वेदांत शिकण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे असा त्यांचा विचार असल्याने ते मराठीमध्ये वेदांत शिकवायचे. आणि त्यांचे चिरंजीव होते हरी, त्यांचं नाव होतं हरी, हरी पंडित म्हणायचे त्यांना. ते खरोखरच पंडित होते, ते खरोखरच पंडित होते. मात्र हे जे हरिपंडित होते त्यांना आपल्या वडिलांनी मराठीमध्ये वेदांत शिकवलेलं काही रुचत नव्हतं. त्यांना काही ते रुचायचं नाही. त्यामुळे काय तुम्ही मराठीमध्ये कशाला शिकवता? आणि त्यामुळे ते रुष्ट झाले, वडिलांवर रुष्ट झाले, वडिलांवर रुष्ट झाले आणि काशीला निघून गेले. एकनाथ महाराजांना दुःख झालं, कारण ते सर्वांकडेच समभावाने पाहणार आहे. अरे बाबा, हा आमचाच पुत्र आहे, मी सगळ्यांकडे समभावाने पाहतोय, मग माझ्या पुत्राला कसा काय त्याच्यातून वगळणार? मग तो तिकडे एकटा राहणार, काय होणार त्याचं, कसं चालेल? म्हणून त्यांनाही दुःख झालं. आणि एक दिवस एकनाथ महाराज काशीला गेले, त्यांना भेटले आपल्या मुलाला हरिपंडितांना. आणि हरिपंडित म्हणाले की आपण म्हणताय तर मी घरी येतो. कारण एकनाथ महाराज म्हणाले, अरे तुझी आई वाट पाहते, मलाही तुझी निरंतरपणे आठवण येत राहते रे, तरी तू घरी चल. ते म्हणाले, मी एका अटीवर घरी यायला तयार आहे, मी एका अटीवर घरी यायला तयार आहे, आपण मराठीमध्ये लोकांना वेदांत शिकवायचा नाही. आता शेवटी कसं आहे, ते वडील आहेत त्यांचे, मुलांच्या हट्टासमोर आई वडील अनेकदा नव्हे प्रत्येक वेळी हतबलच होतात, कारण प्रेम असतं, माया असते, ममता असते. माता म्हणते, अरे हा माझ्याच पोटचा गोळा आहे. वडील म्हणतात, अरे मीच याला जन्मास घातलंय. त्यामुळे वडील जे आहेत किंवा आई जी आहे ती मुलांसमोर हतबल होते, हतबल होतात आणि त्यांचं म्हणणं मान्य करतात. एकनाथ महाराजांनी सुद्धा तसंच केलं, त्यांनी ते मान्य केलं आणि आपल्या मुलाला घेऊन आले ते हरिपंडितांना. आणि आता मराठीमध्ये वेदांत शिकवायचं नाही, त्यामुळे यांनी कीर्तन थांबवलं एकनाथ महाराजांनी, आणि हरिपंडित कीर्तन करू लागले. मात्र ते मराठीत नाही, लोकांना कळत नाही, त्यामुळे लोकांची गर्दी ओसरायला लागली. एकनाथ महाराज पाहतायत, ते म्हणाले शेवटी ही गुरूंची इच्छा आहे, हरीची इच्छा आहे, तोच काय ते निवारण करेल, तोच काही ते निवारण करेल. आणि एक दिवस काय झालं, की त्या हरिपंडितांच्या कीर्तनाला नेहमी येणारी एक गरीब बाई एकनाथ महाराजांच्या चरणाशी आली आणि ती म्हणाली की मला ब्राह्मण भोजन घालायचं होतं, पण आता माझ्याकडे ती श्रीमंती राहिली नाही, मी आता गरीब आहे, त्यामुळे अनेक ब्राह्मणांना बोलवून त्यांना भोजन घालणं मला शक्य नाही, तरी आपण माझ्या घरी भोजनाला याल का? आपण जर माझ्या घरी भोजनाला आलात तर सहस्र ब्राह्मण जेवल्याचं पुण्य मला प्राप्त होईल. ते म्हणाले, तुझी जर तशी इच्छा असेल आणि तुझा जर तसा भाव असेल तर मी जरूर येईन. आणि हे बोलणं हरिपंडित सुद्धा ऐकतायत, त्यांचे चिरंजीव. तर ते म्हणाले मी पण येतो. ते म्हणाले ठीक आहे, तूही ये. पण शेवटी हरिपंडित ते, त्यांनी पुन्हा अट घातली, त्यांनी पुन्हा अट घातली.
काय अट घातली? तर त्या गरीब स्त्रीला, त्या आजीला काय म्हणाले ते, हे बघ आजी, आम्ही तुझ्या घरी भोजनाला येऊ, पण तुझ्या घरी येऊन भोजन मी तयार करणार, तेच आम्ही भक्षण करणार. त्या आजी म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही, आपण येताय माझ्या घरी हेच माझ्यासाठी खूप आहे. तसं झालं. एकनाथ महाराज आणि हरिपंडित त्या बाईच्या घरी भोजनाला गेले. हरिपंडितांनी स्वयंपाक तयार केला आणि दोघेजण, एकनाथ महाराज आणि त्यांचे चिरंजीव हरिपंडित, दोघेही भोजनाला बसलेले आहेत. हरिपंडितांनीच स्वयंपाक तयार केला होता, त्यामुळे तो उत्तम आहे. हे दोघे भोजन घेत असताना त्या आजीने एक काम केलं. काय केलं? कारण तिच्या मनामध्ये एक तीव्र इच्छा होती की माझ्या हातचं काहीतरी याने ग्रहण करावं, माझ्या हातून मी बनवलेलं याने काहीतरी ग्रहण करावं. म्हणून त्या हरिपंडितांचा लक्ष नसताना त्या आजीने स्वतः बनवलेला एक लाडू हळूच आणून एकनाथ महाराजांच्या ताटामध्ये वाढला. एकनाथ महाराजांनी सुद्धा त्वरित उचलला आणि भक्षण करून मोकळे झाले. एकनाथ महाराज सुद्धा त्यांनी, कारण त्यांना भाव भाव भगवंत भावाचा भुकेला आणि हे ते पूर्ण जाणत होते. भगवंत भावाचा भुकेलेला हे ते पूर्ण जाणत होते. त्याने भक्षण केला आणि दोघांचंही भोजन झालं. भोजन झालं, उठले तर एकनाथ महाराजांनी काय केलं, त्या आपल्या चिरंजीवांना हरिपंडितांना काय सांगितलं, हरी तेवढ्या त्या पत्रावळी उठवण्याचं काम तू कर. हा हो चालेल. त्यालाही आनंद झाला, पत्रावळी उठवायला मिळतात. त्याने आपली पत्रावळी उठवली आणि वडिलांची पत्रावळी उठवायला गेलाय. 1 2 3, अरे काय चाललंय काय, किती पत्रावळी आहे त्याच्या खाली? 100 पत्रावळी. 100 पत्रावळी त्यांच्या पत्रावळीच्या खाली पाहिल्यानंतर हरीने त्या पत्रावळी तिथेच ठेवल्या. हरीने त्या पत्रावळी तिथेच ठेवल्या आणि एकनाथ महाराजांच्या चरणांना मिठी मारली. श्री swami samarth. ऐका, एकनाथ महाराजांच्या चरणांना मिठी मारली. पिताश्री, मी आपल्याला ओळखण्यात कमी पडलो. shri swami samarth, मी आपल्याला ओळखलंच नाही आणि म्हणून मी आपल्याशी निरंतरपणे अटीतटीचा सामनाच खेळत राहिलो. मी आपल्याशी कधीच एकरूप झालो नाही. आज विश्वामध्ये आपण जर पाहिलं तर मुलांना आपल्या आई वडिलांना ओळखता येत नाही आणि म्हणूनच त्यांच्याकडून अटीतटीचा सामना आपल्या आई वडिलांबरोबर होत राहतो, दुर्वर्तन होत राहतं. जर आपल्या आई वडिलांना ओळखण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यामध्ये परमेश्वराला पाहण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यामध्ये परमेश्वर असतोच, आहेच, होय, निश्चितपणे आहे. मात्र तो जर ओळखला तर जगातील सगळे वृद्धाश्रम बंद होतील, जगातील सगळे वृद्धाश्रम बंद होतील आणि आई वडिलांच्या जीवनातील सायंकाळ जी आहे ती आनंदी होईल. म्हणून सर्व मुलांनी, जी जी मुलं म्हणून आहेत, ज्यांचे ज्यांचे आई वडील हयात आहेत ते अत्यंत भाग्यशाली आहेत. ज्यांचे ज्यांचे आई वडील हयात आहेत ते अत्यंत भाग्यशाली आहेत आणि त्याने आपलं जे भाग्य आहे ते कुठेतरी कचरा कुंडीमध्ये टाकू नये. आपल्या आई वडिलांना ओळखा आणि त्यांच्याशी सत्वर्तन करा. फार काही नाही रे बाबा, आई वडिलांना आपल्या मुलांकडून फार अपेक्षा नसतात. मुलांचं जीवन सुखी झालं की आई वडिलांना समाधान असतं, ते त्या समाधानामध्ये जीवन जगतात. फक्त त्यांच्याशी सद्वर्तन करा, त्यांना आई वडील म्हणून समजा. तेवढं जरी झालं तरी खूप झालं बाबा, खूप झालं. आणि तेवढं घडलं तर जीवन सार्थकी लागलं म्हणून निश्चितपणे समजा. त्यानंतर त्या हरिपंडितांनी कधीच कुठली अट ठेवली नाही आणि आपल्या वडिलांना म्हणाले, आजपासून कीर्तन आपण करायचं आणि ते मराठीमध्येच करायचं आणि मी आपलं कीर्तन ऐकायला समोर बसेन आणि मी आपल्याकडून ज्ञानामृत ग्रहण करण्याचा प्रयत्न करेन.